किल्लेदार मध्य नागपूरचे आमदार प्रवीणजी दटके यांच्या संकल्पनेतून आमदार सांस्कृतिक महोत्सवतर्फे शिवकालीन गडकिल्ल्यांची स्पर्धा आपण दिवाळीनिमित्त आयोजित करण्यात येत आहे. तरी ही स्पर्धाचा उद्देश म्हणजे या स्पर्धेच्या माध्यमातून येणाऱ्या नवीन पिढीला शिवकालीन किल्ल्यांबद्दल व आपल्या इतिहासाबद्दल गोडी निर्माण व्हावी याकरिता आपण ही स्पर्धा आयोजन करणार आहोत. या स्पर्धेला आपण तीन गटामध्ये विभाजित केलेले आहेत. प्राथमिक शाळा गट, माध्यमिक शाळा गट व हौशी व खुला गट. याच्यामध्ये काही वयोचं काही आपले डिमांड नाही ठेवलेली आहे. सर्व वयोगटाचे व्यक्ती याच्यामध्ये सहभागी होऊ शकतात. प्राथमिक शाळा गटामध्ये आपण भव्य रोख पुरस्कार प्रथम क्रमांकवरती 15,000 ठेवलेले आहेत, द्वितीयवरती 13,000, तृतीयमध्ये 11,000. हेच आपल्या माध्यमिक शाळामध्ये पण हीच प्राइजेस आहेत. हौशी व खुला गट याच्यासाठी आपण प्रथम क्रमांकावर 21,000 पारितोषिक देणार आहेत, दुसऱ्या क्रमांकाला 17,000, तिसऱ्या क्रमांकावर 15,000 असे ठेवण्यात आलेले आहेत. याच्यासाठी काही नियम व अटी ठेवण्यात आलेले आहेत. ही स्पर्धा फक्त मध्य नागपुरात मर्यादित आहेत. याच्यामध्ये आपण व्यक्तिगत किंवा सामूहिक बनवलेले असलेले किल्ले चालेल, यासाठी कुठलीही वयोमर्यादा नाही. स्पर्धकांनी आपले माननीय आमदार प्रवीणजी दटके यांच्या ऑफिसमधनं रजिस्ट्रेशन करणं अनिवार्य आहे. तिथे 10 ते 1पर्यंत ऑफिसमध्ये फॉर्म मिळण्यात येईल. दुसरं, आपल्या जे गडकिल्ले आहेत त्याचं पर्यावरणपूर्वक या वस्तूच आपल्याला वापरायचं आहे. प्लास्टिक अजून थर्माकोलचा वापर करायचं नाही आहे. तर अशा काही आपण एक लहान मुलांसाठी जसं यावर्षी पहिल्यांदाच ही स्पर्धा घेण्यात येणार आहे, तर आपण शाळांना विशेष प्राधान्य दिलं गेलेलं आहे. तर काही आपल्याला शाळेमधनं रजिस्ट्रेशन आलेले आहेत, तर तिथे आपण एक क्वीज ठेवलेली आहे 21 26 प्रश्नांची. त्याच्यामध्ये गडकिल्ले काय आहे, महाराज काय होते, शिवाजी महाराजचे गडकिल्ले कसे जिंकलेत, यावरती आपण 26 प्रश्न दिलेले आहेत की त्यांचं आपण इतिहासाबद्दल गोडी निर्माण व्हावी, काहीतरी वाचावे. आपला उद्देश म्हणजे त्यांना फक्त काहीतरी इतिहास वाचायला पाहिजेत, यासाठी आपण ती क्वीजचं आयोजन करण्यात आलेलं आहे. अजून याबद्दल काही जर प्रश्न असेल तर तुम्ही विचारू शकता.
17 तारखेपर्यंत रजिस्ट्रेशन आहे.
17 ऑक्टोबरपर्यंत.
आणि मग ते किल्ले केव्हा बनवतील ते कोणत्या तारखेपर्यंत बनवतील?
आपला जसं आपली आता मीडियामधनं न्यूज जाईल तर उद्यापासनं 10 दिवस 15 दिवस असे किल्ल्यांना लागतात. तर ते लोक प्लॅनिंग करून बरोबर रोजचं अर्धा अर्धा एक एक तास देऊन ते किल्ले 17 ऑक्टोबरपर्यंत बनवून देतील. हां, त्या दिवशी मग प्रशिक्षण पण होईल, रजिस्ट्रेशन क्लोज पण होईल.
रजिस्ट्रेशनच्या अगोदर निशुल्क आहे.
निशुल्क आहे, आपण निशुल्क ठेवलेले आहे. रजिस्ट्रेशन
17पर्यंत त्यांनी किल्ले बनवायचे.
बनवायचे आहेत.
तर त्याला काही वेळ वगैरे काही दिला आहे का?
नाही, वेळेचं काही नाही आहे, फक्त एवढं आहे की लास्ट डेटपर्यंत आपण जसं शाळेंसाठी आपण 17 ऑक्टोबरला दिवाळीच्या सुट्टी लागणार आहे. अजून जे हौशी गट आहे, जे इंडिव्हिज्युअल बनवणार आहे आपल्या घरासमोर, त्यांच्यासाठी आपण 25 तारीख दिलेली आहे परीक्षणाची.
मग किल्ले कुठे बनवते? किल्ले कुठे बनवायचे
आपल्या घराच्या समोर किल्ले बनवायचे आहेत, आपल्या घराच्या समोर किल्ले बनवायचे आहेत.
त्यांनी आपल्या घराच्या समोर बनवायचं. तुमची टीम जाईल आणि चेक करेल आणि त्याचं ते हे करेल.
हो, जजमेंट करू.
त्यासाठी आपले एक्सपर्ट आहे किल्ल्यांचे, ते जे दुर्गतज्ञ आहेत तेच ते येऊन ते परीक्षण करणार आहेत.
नाही, याच्या आधी पण एक संघटना आपले नेहमी किल्लेचं ते कॉम्पिटिशन घ्यायचे. ते खूप जुनी लोक होते वाटतं आणि पण त्याच्यानंतर आता हे तुम्ही पहिल्यांदा घेतलं.
आपल्या मध्यमंडळामध्ये पहिल्यांदाच होत आहे. आपला खासदार महोत्सव समितीतर्फे ते सुरू आहेत.
खासदार महोत्सव पण घ्यायचा आहे. खासदार तर रमेश सातपुते घ्यायचे पहिले, आता ते खासदार महोत्सव त्यांच्यामध्ये ते मिळले आहे, त्याच्यातर्फे होणार आहे.
हो हो, ते घेतात. येस,
आता तुमचा आमदार आहोत.
तर फक्त मध्य नागपूर पुरतच का बरं मर्यादित? नागपूर उत्तरचा पार्ट.
कारण की आपले माननीय आमदार जे आहे विधानसभा वाईज ते घेतात आहे. अजून आपले जे खासदार सांस्कृतिक महोत्सव आहे गडकरी साहेब हे पूर्ण नागपुरामध्ये घेणार आहेत. त्यांची पण एक स्पर्धा आहे, जे आपल्याजवळ रजिस्ट्रेशन येतात आहे तेच खासदारमध्ये पण रजिस्ट्रेशन घेत जातात आहे. तर एका किल्ल्याचं परीक्षण 3 ठिकाणी होणार आहे.
आणि असं काही इंडक्शन वगैरे दिलेलं आहे का की म्हणजे थर्माकोलचं असावा किंवा नसावे असं?
हा, नसावे. पर्यावरणपूरक म्हणजे आपल्याला प्लास्टिक वापरायचं नाही आहे, त्याच्यामध्ये थर्माकोल वापरायचं नाही, माती कार्डबोर्ड चालेल आपल्याला.
याच्यात कोणते किल्ले जसे काल्पनिक किल्ले असे काही आहे का?
शिवकालीन नाही, काल्पनिकला आपण वाव दिले. मध्ये 12 किल्ले जे आलेले आहेत युनेस्कोमध्ये 12 किल्ले आहेत, त्यांना प्राधान्य देण्यात येईल.
म्हणजे तुमच्याकडे त्याचे इमेजेस वगैरे लागेल?
हो, आम्ही इमेजेस देणार आहे. आमच्या सगळ्या ठिकाणी बॅनर्स लागणार आहे, त्याच्यामध्ये पूर्ण अटी वगैरे किल्ले कोणते बनवायचे हे पण देणार आहेत आम्ही.
असं टीम वाईज देणार का, तुम्ही हा किल्ला बनवा, तुम्ही हा किल्ला?
नाही नाही, ते आमच्या स्वतःच्या इच्छेने बनवणार आहेत.
बारापैकी कोणते बनवायचे?
येस, ऐतिहासिक काल्पनिक नको आपल्याला, ऐतिहासिक असं.
आणि खालच्या नावाचे
आपले
खालच्या नावाचे
दुर्ग जागृती समितीचे पूर्ण मावळ्यांची नावं सर्वांचे सगळे हजर आहेत.
हजर आहे का?
पण सगळ्या किल्ले.